मंत्री असल्यामुळे पशुसंवर्धनाला दिले आहेत. पोलिसांनी आणि महसूलच्या अधिकाऱ्यांनी योग्य पावलं उचलून या वाळू माफियांवर वचक मिळवावा अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. कोणीही चुकीच्या पद्धतीचे कुठलेही पत्र किंवा अपेक्षा करू नये. पूर्ण राज्यभरातून लोक येतात की जालन्यामध्ये हे काम करा, जालन्यामध्ये ते काम करा, तसं होणार नाही. जे जालन्याच्या जिल्ह्याला आवश्यक आहे तेच काम होईल. कुठल्याही प्रकारचं जे ई टेंडरिंग व्हावं, व्यवस्थित निर्णय व्हावे आणि फेअर काम व्हावं. कोणा अधिकाऱ्याची एकही तक्रार माझ्यापर्यंत प्राप्त झाली ज्याची दखल घेता येईल अशी, ज्याच्यामध्ये कुठेही आपल्याला 1 रुपयाचा जरी अपहार किंवा भ्रष्टाचार आढळला तर त्या व्यक्तीला काहीही त्याची गय केली जाणार नाही, असं देखील मी मीटिंगमध्ये आवर्जून सांगितलेलं आहे. अनेक विषयांवर आम्ही चर्चा केली. आता सगळे विषय मांडले तर परत 3 तास लागतील. आणि आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा त्रिशताब्दी वर्ष जयंती आहे आणि त्यानिमित्ताने इथे पण फार मोठं अहिल्यादेवींचं स्मारक होत आहे आणि त्या स्मारकालाही मी इथून नंतर भेट देणार आहे आणि त्याला सुद्धा आवश्यक तेवढा निधी देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना तसा शब्द दिलेला आहे. तर तुम्हाला काय
तुम्ही म्हणाला होता जालन्यात हे करा, ते करा, म्हणजे कोणत्या योजना?
योजना डीपीसीच्या नॉर्मलच असतात.